या ठिकाणी प्रथम क्रमांक केलेला आहे की त्या बैलजोडीला पाच हजार एक पेन्शन, म्हणजे त्यांचा खाद्य, की तो बैल या ठिकाणी दररोज बाबांनो मैदानात जातोय, फायनल घेतोय किंवा घेत पण नसेल, पण एखाद्या वेळेला जर तो फायनलचा मानकरी झाला तर किमान त्याचा खाद्याचा खर्च चालावा असा उदात्त हेतू या लिंब ग्रामस्थांचा आहे. आणि त्याचबरोबर जो ड्रायव्हर असणार आहे त्या गाडीचा, प्रथम क्रमांक करणाऱ्या गाडीचा, त्यालाही एक हजार एक रुपयाची पेन्शन यांनी चालू केलेली आहे.
मंडळी, आपण लिंबच्या फाटीवरती आलेलो आहे आणि फाटीमध्ये बराच बदल केलेला आहे. जो काही एकार वगैरे होतं तो पूर्ण काढून टाकलेला आहे आणि आपण फाटीच्या आता खालच्या साईडला आहे. संपूर्ण वरच्या साईडला चढ आहे, चढ पण कमी केलेला आहे आणि नऊशे फुटाचा पल्ला केलेला आहे, का तर ओपनचं मैदान आहे. नऊशे फुटाचा पल्ला आहे आणि ओराटी आहे. तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून फाटी बघू शकताय, झूम करून दाखवतो. फाटीत बराच बदल केला आहे. आता पाण्याचा टँकर बी आलाय, पाणी मारायचं काम चालू होईल. फाटी चांगली, कसाच्या बैलांचंच काम आहे इथं आता. मंडळी, जय जवान जय किसान. यात्रेची मैदानं चालू झाल्यात आणि पारंपरिक आणि जुनं असं लिंब गावचं मैदान, तसं म्हणायला गेलं तर बराच इतिहास या गावाला लाभलेला आहे. आणि जवळपास साठ ते सत्तर वर्षापूर्वीच आता दादा बसले होते, त्यांनी सांगितलं की जुनी परंपरा या गावाला बैलगाडी शर्यतीची आणि यात्रेचं भव्य आणि दिव्य असं ओपनचं बैलगाडी शर्यत मैदान तीस तारखेला भरणार आहे. आढावा घेण्यासाठी संपूर्ण ग्रामस्थ तसेच आपले प्रसिद्ध समालोचक विकास सर या ठिकाणी आलेले आहेत. आपण त्यांच्याकडून सगळ्या गोष्टी जाणून घेऊया. दादा नमस्ते, काय सांगचाल मैदानाविषयी आढावा किंवा मैदानाची रूपरेषा थोडी?
नमस्कार. आज या ठिकाणी आपण सर्वजण आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचे थेट तेरावे वंशज नामदार महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्र सिंहराजे भोसले यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून, त्याचबरोबर आपल्या लिंबगावचे ग्रामदैवत श्री काळ भैरवनाथ यात्रेच्या निमित्ताने आज या ठिकाणी आपण तीस तारखेला या ठिकाणी शर्यतीचे मैदान भरवले आहे. आयोजक आपल्या लिंबगावचे सर्व बैलगाडी बैलगाडी शौकीन, त्याचबरोबर पैलवान सागर सोनमळे आणि लोकनेते जितेंद्रभाऊ सावंत यांच्या, त्याचबरोबर बैलगाडी क्षेत्रातील सर्व लिंबगावातील जेवढे शर्यत शर्यत प्रेमी असतील, चालक मालक असतील, त्यांच्या सहकार्याने आपण हे मैदान या ठिकाणी भरवत आहोत. या मैदानाचे एक एक असे या ठिकाणी आपण पेन्शनचे मैदान आगळे वेगळे असे एक पेन्शनचे मैदान. या मैदानात जो पहिला नंबरचा मानकरी असेल त्याला एक वर्षभर पाच हजार रुपयाची पेन्शन आपण वर्षभर देणार आहोत. एक आगळे वेगळे असे या ठिकाणी आपण मैदान भरवत आहोत. खऱ्या अर्थाने आपल्या लिंब गावाला एक शर्यतीची परंपरा आहे आणि हे एक्कावन्नावे पर्व या ठिकाणी यात्रेचे मैदान म्हणून आपण एकावन्न पर्व या ठिकाणी संपन्न होत आहे. आपल्या लिंब गावाला अतिशय चांगली शर्यतीची एक परंपरा आहे. ती परंपरा पुढे चालू ठेवण्याचे काम आम्ही आम्ही सर्व तरुण वर्ग या ठिकाणी करत आहोत. त्याचबरोबर सर्व ज्येष्ठांचे मार्गदर्शन आम्हाला या ठिकाणी आहे आणि ही परंपरा आपण प- पाहत असो की गोमाता आपण गोमातेला अ, मातेचा दर्जा दिला आहे आणि ही गोमातेचं संरक्षण करण्यासाठी, गोवंशाचे संरक्षण करण्यासाठी ही शर्यतीची परंपरा आपण या ठिकाणी पुढे चालवत आहोत. आणि यानंतर आपल्या या शर्यतीचे बक्षिसाचे आणि पुढील नियोजन आपले आयोजक सागर सोनमय सांगतील.
भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आणि नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले महाराज साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य असं बैलगाड्यांचा जंगी सोहळा तीसला तीस मार्चला संपन्न होत आहे. तरी बक्षिसाची रूपरेषा अशी आहे की जी प्रथम गाडी करेल एक नंबर, तिला आपण वर्षभर त्यांना पेन्सिल देणार आहोत आणि ड्रायव्हरला बी एक हजार रुपये पेन्सिल आणि गाडी मालकांना पाच हजार अशी सहा हजार पेन्सिल देणार आहोत. तसे एक नंबरचं बक्षीस आहे एक लाख एक हजार एकशे अकरा, दोन नंबरचं आहे एकाहत्तर हजार एकशे अकरा, तीन नंबरचं एक्केचाळीस हजार एकशे अकरा, चार नंबरचं आहे एकतीस हजार, पाच नंबर एकवीस, सहा आणि सात अकरा अकरा हजार असे अ, बक्षीस योजना आहेत. आणि प्रत्येकी मानाच्या दोन ढाली आहेत. त्या ढाली कैलासवासी मारुती रामचंद्र सावंत मालजी यांच्या स्मरणात अ, तानाजी मारुती सावंत यांनी त्या सर्व ढाली दिलेल्या आहेत. तरी अशी मैदानाची रूपरेषा आहे, तरी सर्वांनी सहकार्य करावे बैलगाडी मालकांनी.
अ, सर नमस्ते.
नमस्कार.
अ, मैदानाविषयी काय रूपरेषा सांगताल की आता मैदान फाटी बघितली किंवा एक आगळ वेगळं अनेक मैदानात तुम्ही मैदान हे पुकारलंय की पेन्शनचं मैदान अ, आणि बरेच वर्षाची परंपरा आहे असं सांगितलं जाते.
बरोबर. आता उद्या येत्या तीस तारखेला तीस मार्चला सालाबाद प्रमाणे भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त मौजे लिंब तालुका जिल्हा सातारा सालाबाद प्रमाणे संपन्न होणारे हे यात्रेचं मैदान. आता मागील वेळेला आम्ही मला वाटतं दोन चार मैदान मी पण यात्रेची केलेली आहेत बंदीच्या अगोदरची. गावच्या शेजारी मैदान असायचं, खाली पेरूची बाग, खालच्या बाजूला तमाशा असायचा आणि वर मैदान चालायची. एक परंपरा होती यांची, बरोबर ना? असंच असायचं मैदान. आणि यावर्षी त्यांनी एक सुंदर असं नियोजन केलंय की आता ह्या वेळेला लिमखिंडीची फाटी आता दोन तीन मैदाने या फाटीवरती झालेली आहेत आणि मागील वेळेला सागरभाऊ सोनमयनी सुंदर असं नियोजन केलेलं आणि सुंदर असं मैदान संपन्न झालेलं आणि यावर्षी देखील या ठिकाणी या भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त एक आगळं आणि वेगळं बैलगाडी शर्यत क्षेत्राला जुने दिवस आठवून दिले. माळशिरसला एक पेन्शनचं मैदान असायचं की दर महिन्याला बाबांनो बैलांच्या मालकांच्या नावावर पेन्शन यायची. आता यावर्षी ही ती परंपरा आहे. म्हणजे कसं का असं ना, ज्या बैल जोडीनं या ठिकाणी प्रथम क्रमांक केलेला आहे की त्या बैल जोडीला पाच हजार एक पेन्शन म्हणजे त्यांचा खाद्य की तो बैल या ठिकाणी दररोज बाबांनो मैदानात जातोय, फायनल घेतोय किंवा घेत पण नसेल, पण एखाद्या वेळेला जर तो फायनलचा मानकरी झाला तर किमान त्याचा खाद्याचा खर्च चालावा असा उदात्त हेतू या लिंब ग्रामस्थांचा आहे. आणि त्याचबरोबर जो ड्रायव्हर असणार आहे त्या गाडीचा प्रथम क्रमांक करणाऱ्या गाडीचा त्यालाही एक हजार एक रुपयाची पेन्शन यांनी चालू केलेली आहे. म्हणजे बऱ्यापैकी सर्वासर्व म्हणजे सारासार विचार यांनी केलेला आहे की बैलांनाही वर्षभर की नाव राहावं, नाव राहण्यापेक्षा सगळं केलं जातं लिंबच्या गावच्या ग्रामस्थांच्या माध्यमातून की परंपरेचं मैदान आहे म्हटल्यानंतर नावासाठीच घेतलेलं आहे. एक आगळं आणि वेगळं अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानं मैदान संपन्न होत आहे आणि त्यामध्ये जे आपले नियम आहेत त्या नियमाला अनुसरून ऑनलाईन नोंद घेतली जाणार आहे. ऑनलाईन नोंदीला तुम्हाला बॅनर पाठवला आहे, त्यावरती काय कॉन्टॅक्ट नंबर आहेत त्याच्यावर आपण संपर्क करून लवकरात लवकर नोंदी करा, जेणेकरून आयोजकांना पुढील ज्या योजना असतील, कारण यात्रा म्हटलं की बऱ्यापैकी सगळे यात्रेच्या गडबडीत असतात आणि मग आपण शेवटच्या दिवशीच बऱ्यापैकी आपण बघितलं ज्या मैदाना उद्या होणार आहे आज साठ सत्तर सकाळी नोंद असते, संध्याकाळी दहा वाजता लॉट का काढावे लागतात तर आयोजकांना नोंदी त्यावेळेलाच चालू असतात की बरेच जण संध्याकाळचीच नोंदी करतात की उद्या मैदानात आदल्या दिवशीच नोंदी करतात, त्यामुळे बऱ्यापैकी लॉट लेट होत जातात. तर आता ह्या तीस तारखेला जे मैदान आहे त्याचे लॉट आदल्या दिवशीच यांनी मागल्या वेळेला पण आदल्या दिवशीच घेतलेले होते, ह्या वेळेला पण आदल्या दिवशीच होतील. तर कृपा करून आपण सर्व बैलगाडी मालक जे या उद्याचं ऐतिहासिक म्हणजे बंदीनंतरचं पहिलं पेन्शनचं मैदान होत आहे आणि महाराष्ट्राच्या बैलगाडी शर्यत क्षेत्रात एक वेगळाच पायंडा लिंब ग्रामस्थ लावतायत, तर आपण जे सहभागी होणार आहे, ज्यांचे पहिरे झालेले आहेत त्यांनी वेळेत सहकार्य करायचं की आपली गाडी ऑनलाईन नोंद करून घ्यायची आहे. आणि आणि ह्याच्या व्यतिरिक्त आता जे फाटी त्यांनी बदल केलेले आहेत आता व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला लक्षात येईल. आणि जर कोणी बैलगाडी मालक असतील, कारण बोलण्यापेक्षा बोलून ऐकण्यापेक्षा ज्यांचा डोळ्यावर विश्वास असेल त्यांनी या ठिकाणी यावं, बघावं आणि मग नियोजन करावं, ह्या गोष्टी मी आवर्जून तुम्हाला सांगेन. आणि राहिली गोष्ट बाकीच्या ज्या साई सोयी सुविधा आहेत म्हणजे अँब्युलन्स असेल, पशुवैद्यकीय अधिकारी असतील, पाण्याची व्यवस्था असेल, म्हणजे ज्या गोष्टी मूलभूत आता म्हणजे तसं बघायला गेलं तर बैलगाडी शर्यत क्षेत्राची मूलभूत गरज बघितली तर आता पाणी, कारण दिवस उन्हाळ्याचे आहेत, पाण्याचे टँकर बैलांना वेगळा असेल, लोकांना पण पाणी पिण्याचं असेल, किंवा त्याचबरोबर पशुवैद्यकीय अधिकारी या ठिकाणी म्हणजे जोपर्यंत मैदान चालू आहे सकाळीपासून संध्याकाळपर्यंत उपलब्ध असतील. तिसरी गोष्ट, कधी कधी हौशे बऱ्यापैकी यात्रेचं मैदान म्हटल्यानंतर या ठिकाणी प्रेक्षकांची संख्या वाढते. कोणाला अपघात झाला, दुखापत झाली तर अँब्युलन्सची सुविधा पाहिजे. म्हणजे ह्या ज्या आपल्या आता बैलगाडी शर्यतीच्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्या ह्या ठिकाणी यात्रा कमिटीच्या माध्यमातून नक्कीच पूर्ण केल्या जातील. मी पुन्हा एकदा समस्त लिंब ग्रामस्थांच्या वतीनं, या यात्रा कमिटीच्या वतीनं, त्याचबरोबर लोकनेते जितेंद्रभाऊ सावंत, सागर सोनमळे यांच्या वतीनं मी आपणा सर्व बैलगाडी मालकांना विनंती करतो, या ऐतिहासिक पेन्शनच्या मैदानाचे ऐतिहासिक साक्षीदार व्हा. धन्यवाद.
अं, या गावचे सुपुत्र आणि प्रसिद्ध बैलाचे व्यापारी आहेत. अं, अण्णा, अं, काय किती वर्षाची परंपरा आहे किंवा लोकांना काय आव्हान करताल नोंद करण्यासाठी, मैदान कसं होईल?
तसं खरं म्हटलं तर स सत्तावन्न सालापासून लिंबची परंपरा, एकोणीसशे सत्तावन्न पासून, म्हणजे आमच्या वडिलांच्यापासून.
एकोणीसशे सत्तावन्न.
पहिला आता सरांनी सांगितलं की पहिला लिंबच्या गावाशेजारी गा गावंदर म्हणून तिथं आखाडा व्हायचा. परत नंतर हळूहळू बंदच्या काळात त्याला स्टॉप झाला, परंतु नंतर ते आखाडा चालू झाला. हा अं, वर्षातून एक दिवस यात्रा असते भैरवाची. त्या यात्रेनिमित्त हा शर्यतीचा अं, सागर भाऊ अं, ह्या सगळ्यांनी ग्रुपनं गावची यात्रेसाठी मैदान केले आणि त्या मैदानात सगळ्यांनी लाभ घ्यावा. फाट्या चांगल्या केलेल्या आहेत त्या आणि तुम्हाला कुठलीही अडचण तुमच्या नियमानुसार सरांनी सांगितले तशी तुम्हाला कुठलाही अन्याय होणार नाही. जास्तीत जास्त बहुसंख्येने गाड्या इथं आणाव्या त्या ही गावाच्या वतीने विनंती.
दादा नमस्ते, नाव सांगा.
मी संजय जाधव. या गावाला तसा बघायला गेलं तर नैसर्गिक निसर्गाचा आणि संस्कृतीचा किंवा इतिहासाचा वारसा आहे. या गावात छत्रपती शिवाजी महाराजांचं प पदस्पर्शाने गाव पावन झालेलं गाव. तसंच आपल्या गावात विरुबाई यांनी बांधलेली एक सम राजाराम महाराजांनी किंवा येसुबाईंनी बांधलेली विहीर, बारामुखीची विहीर, असा हा ऐतिहासिक वारसा लाभलेलं गाव. तसाच या बैलगाडीच्या शर्यतीचा सुद्धा ऐतिहासिक वारसा आहे. एकोणीसशे सत्तावन्न पासून मारुती रामचंद्र सावंत किंवा त्या त्या काळच्या म्हणजे आमच्या जन्माच्या अगोदरच्या त्या काळात या लोकांनी बैलगाडी चालू केल्या, त्या आज तागायत एकोणीसशे अडुसष्ट म्हणजे तो त्यापासून ते आज तागायत आज तागायत आता म्हणजे आता सागर सोनमळे नियोजन करतायत, जितेंद्र भाऊ सावंत मित्रसमूहाच्या वतीनं हा कार्यक्रम चालू झालेला आहे. तसंच महाराष्ट्रात मला वाटतं पहिल्यांदा हे पेन्शनचं मैदान मैदान चालू झालं. कुठल्याही मैदानात पेन्शन व्यवस्था नाही, अगदी पुसेगाव सुद्धा, औंध असू द्या, कुठलेही असू द्या, पण ड्रायव्हरला आणि बैलगाडीला त्या वर्षभर म्हणजे पेन्शन मिळणार असं कुठलंही मैदान या गावात आतापर्यंत चाललेलं नाही. आणि हाच आगळा वेगळा म्हणजे हा सुद्धा एक इतिहास लिंबच्या वतीनं आम्ही सा म्हणजे सागरच्या नियोजनाचं किंवा मित्र आज जितूभाऊ मित्र म्हणून समूहाच्या वतीनं हा एक ऐतिहासिक निर्णय किंवा ऐतिहासिक परंपरा चालू करण्याचा आमचा मानस आहे. आणि तो तुमच्या सगळ्यांच्या येण्यानं तो सार्थकी लागेल आणि तुम्ही सगळ्यांनी या. मैदान छान आहे, सुंदर मैदान होणार. ड्रोनची सिस्टीम, कुणालाही निकालावर अन्याय होणार नाही आणि कुणाला दुखापत वगैरे असलं काही होणार नाही. सुंदर गाडीचं मैदान केलेलं आहे. पहिल्यापेक्षा आत्ताचं मैदान एक म्हणजे अगदी सुंदर मैदान आहे आणि आपण सगळे या मैदानाचं साक्षीदार व्हाल एवढी अपेक्षा ठेवतो. लिंब गावाच्या वतीनं तुम्हाला येण्याचं आवाहन करतो. धन्यवाद.
अं, नमस्ते.
नमस्ते.
त्याचबरोबर बैलगाडी क्षेत्रात एक महत्वाचा घटक म्हणजे आता मैदान जर उरकायचं म्हटलं तर झेंडा पंच आणि समालोचक त्यांच्याशिवाय मैदानच सध्याला पार पडू शकत नाही. अं, या ठिकाणी समालोचक कोण आहेत किंवा झेंडा पंच कोण आहेत?
या ठिकाणी समाज समालोचक म्हणून प्रताप तात्या झांजुर्णे तडवळे आणि महाराष्ट्राचा बुलंद आवाज विकास सर कुमटे हे समालोचक म्हणून काम करणार आहेत आणि झेंडा पंच म्हणून राजेंद्र बापू धनवडे कोरेगाव.
आणि लाईव्ह कुठलं? P three live.
Live P three live Pawan Yadav.
नक्कीच, धन्यवाद.
Live P three YouTube channel आहे आणि त्याचबरोबर आदल्या दिवशी लॉट काढायला निसर्गाची नाळ युट्यूब चॅनलच्या माध्यमात आहे
निसर्गाची नाळ.
निसर्गाची नाळ असू दे, आहेच की आता समोर.
आणि ज्या काही मैदानाच्या अपडेट्स असतील त्या निसर्गाचे नाळ युट्यूब चॅनलच्या माध्यमातून.
निसर्गाच्या नावावर.
एक अं, लिंबगावचं पारंपरिक मैदान, आव्हान काय करतात लोकांना?
लिंबगावच्या वतीनं अ, होणारं हे जे मैदान आहे ते प्रथमतः आम्ही घेतलेलं आहे, ते म्हणजे गुढीपाडवा या निमित्त हे मैदान होणार आहे. पण गुढीपाडव्या दिवशी नेमकं त्या टायमिंगला आपल्या महाराष्ट्र अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचे थेट तेरावे वंशज असलेले श्रीमंत श्री शिवेंद्रसिंहराजे भोसले बाबा राजे यांच्या वाढदिवसा बी त्याच दिवशी आलेला आहे. ते आम्ही सगळं नियोजन त्या दिवशी एका दिवशी करून हा मोठं मैदान इथं करण्याचा संकल्प ह्या सगळ्या आमच्या कमिटीने केलेला आहे आणि तो कसा पार होईल ही आमची सर्वांची हे सगळं. आणि या मैदानात येण्यासाठी छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले हे स्वतः इथं हजर राहणार आहेत. हे एवढी बोलतो आणि थांबतो.
धन्यवाद.